तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Sangrampur तालुक्यात वसलेल्या लाडनापूर येथील जगदंबा देवी संस्थानमध्ये नवरात्रीनिमित्त भाविकांची मांदियाळी पाहावयास मिळत आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून येथील जगदंबा देवीची ख्याती सर्व दूर पसरलेली आहे. म्हणून नवरात्रात पंचक्रोशीसह दूरदूरचे भाविक भक्त मंदिरस्थळी दाखल होऊन जगदंबा देवीचे चरणी नतमस्तक होतानाचे चित्र प्रकर्षाने पाहावयास मिळते. निसर्गरम्य परिसरात पांडव नदीच्या तीरावर जगदंबा देवीचे मंदिर असून मंदिर परिसर अवाढव्य आहे. मंदिर परिसरात सभामंडपाचे सुद्धा सुंदर आणि सुबक असे बांधकाम करण्यात आलेले आहे. त्यासोबतच 24 तास शुद्ध पिण्याचे पाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. या जगदंबा देवी मंदिराला पौराणिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. जागृत देवी म्हणून हे संस्थान परिचित आहे. महाभारत काळात पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा ते लाडनापूर येथे काही दिवस वास्तव्याला होते असे जुने जाणकार सांगतात. त्याचाच पुरावा म्हणून की काय, मंदिर परिसरात खूप मोठा भुयार मार्ग असून त्या भुयार मार्गाची सध्या पडझड झालेली आहे. अवशेष मात्र कायम आहेत. याच भुयारी मार्गाने पाच पांडवांनी या परिसरातून जामोदकडे प्रस्थान केल्याचे सांगण्यात येते. नवरात्रीमध्ये जगदंबा देवी संस्थानच्या वतीने भजन कीर्तन या धार्मिक कार्यक्रमासोबतच गरबा या सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमात परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी होतात. जगदंबा देवी संस्थानच्या वतीने दरवर्षी नवरात्री उत्सव व माघी पौर्णिमा उत्सव साजरा करण्यात येतो. सध्या नवरात्र उत्सवाचे पर्व पाहता जगदंबा देवीच्या दर्शनासाठी भाविकांची मांदियाळी पाहावयास मिळत आहे. MCN news मराठीकरिता सुनील दहीभजन, लाडनापूर.